नमस्कार मित्रांनो, सतर्क 24 तास न्यूज, कोपरगाव, रहीम का पठाण. मातंग क्रांती मोर्चाच्या उपोषणाला मोठे यश. कोपरगाव शहरातील डॉ. अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळ्याचे होणार लवकरच शासकीय अनावरण, प्रशासनाकडून पत्र प्राप्त. दिनांक 7 ऑक्टोबर रोजी होणार शासकीय अनावरण. याबद्दल सविस्तर माहिती देत आहे संदीप तुकाराम निर्भुने.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णकृती पुतळ्याचं लोकार्पण सोहळा व्हावा यासाठी दिनांक 23/9/2024 रोजी मातंग समाज क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही शिवसाहेबांना या ठिकाणी निवेदन दिले. निवेदनच्या तीन प्रमुख आमच्या मागण्या होत्या. एक तर लोकार्पण सोहळा व्हावा, दुसरी फुले नाट्यगृहाचा विषय होता, नूतनीकरणाचे काम लवकरात लवकर सुरू करावे व तिसरी मागणी होती अण्णाभाऊ साठे मागील जागेचा अण्णाभाऊ साठे स्मारक समितीच्या नावावर ती जागा हस्तांतरित करावी. आता या तिन्ही मागण्या, आज आमचा उपोषणचा जवळजवळ तिसरा दिवस होता आणि तिसऱ्या दिवसामध्ये मुख्य अधिकारी शिवसाहेब हे आज 2 ऑक्टोबर असल्यामुळं ते बाहेर असल्यामुळं त्यांचे प्रतिनिधी म्हणून आर्णे साहेब हे या ठिकाणी आले व त्यांनी आम्हाला रितसर पत्र दिलं की अण्णाभाऊ साठे यांची तुमची जी मागणी होती की सचिन भाऊ साठे यांना अनावरण सोहळ्यासाठी आपल्याला या ठिकाणी पाहिजे होते आणि त्यांनी त्यांची तारीख मिळवली. ते 7 तारखेला या ठिकाणी अनावरण सोहळ्यासाठी त्यांनी आपल्याला ती तारीख दिली. त्यानंतर फुले नाट्यगृहाचं पण लवकरात लवकर ते काम या ठिकाणी सुरू करणार होते, सुरू करणार आहे आणि मागची जागा पण त्याचा प्रस्ताव ठराव मंजूर करून ती जागा पण ती समाजाच्या नावावर हस्तांतरित करणार आहे. त्याच्यानंतर राहिला विषय निमंत्रण पत्रिकेचा, तर निमंत्रण पत्रिकेमध्ये कोले गट असेल, काळे गट असेल, त्याच्यानंतर माजी मुख्याधिकारी असतील, हे सर्व शासकीय पद्धतीने तो कार्यक्रम या ठिकाणी झाला पाहिजे अशी या ठिकाणी त्यांनी निमंत्रण पत्रिका आम्हाला ती दाखवली व त्यानुसार आम्ही आज या ठिकाणी तिसऱ्या दिवशी हे उपोषण आम्ही स्थगित करीत आहोत व समाज बांधवांना या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की आपल्याला 7 तारखेला जो अनावरण सोहळा जी जी तारीख आपल्याला सचिन भाऊ साठे यांच्या हस्ते करण्याचे मिळाली व त्यासाठी सर्वांनी 7 तारखेला मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी अनावरण सोहळ्यासाठी उपस्थित राहावे हीच नम्र विनंती.